मे महिन्यात गुरु हा ग्रह आपली चाल बदलणार आहे. गुरुची बदलणारी चाल या राशींसाठी असेल सुवर्णकाळ. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार गुरुग्रह सध्या स्वतःच्या राशीत म्हणजे मेष राशीमध्ये विराजमान आहे. परंतु आता एक मे दोन हजार चोवीस रोजी गुरुग्रह मेष राशी सोडून वृषभ राशीमध्ये प्रवेश करणार आहे. त्यामुळे बारा राशीच्या लोकांचे आयुष्य कोणत्या ना कोणत्या प्रकारे नक्कीच प्रभावित होईल. त्यानंतर हा गुरु दोन मे रोजी वृषभ राशीमध्ये अस्त होईल. गुरुग्रहाच्या अस्तामुळे काही राशीच्या लोकांना मोठा लाभ मिळू शकतो. आता आपण पाहणार आहोत त्या भाग्यवान राशी. त्यापैकी पहिली राशी म्हणजे कर्क राशी होय. कर्क या राशीमध्ये गुरु एकादश भावामध्ये असणार आहे. त्यामुळे या राशीच्या लोकांच्या आयुष्यात गुरुचा अधिक सकारात्मक प्रभाव पाहायला मिळू शकेल. गुरु हा ग्रह नवव्या घराचा स्वामी असल्यामुळे या राशीच्या लोकांना भाग्याची पूर्ण साथ मिळेल. या राशीच्या व्यक्तींना त्यामुळे प्रत्येक क्षेत्रामध्ये चांगले यश मिळू शकते. व्यवसायामध्ये सुद्धा नवीन योजना तयार केल्यास त्यामधून उत्तम फायदे मिळू शकतील. शिक्षण क्षेत्रामध्ये या राशीच्या लोकांना उत्तम संधी मिळू शकेल. विविध क्षेत्रांमध्ये अनुकूल असे परिणाम मिळू शकतील. त्याचबरोबर या राशीच्या लोकांच्या उत्पन्नामध्ये सुद्धा चांगली वाढ होईल.
तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये तुमच्या कामाची प्रशंसा होईल. तुमचे वरिष्ठ तुमच्या कामावर खुश असतील. नोकरीमध्ये असणाऱ्या लोकांना नवीन संधी मिळू शकतील. या काळात कर्क राशीच्या लोकांची लव्ह लाईफ चांगली असेल. सिंह राशीच्या लोकांसाठी गुरुग्रहाचा होणारा राशी बदल याचे संमिश्र परिणाम सिंह राशीच्या लोकांना अनुभवास येऊ शकतील. सिंह राशीच्या लोकांना सुद्धा या राशी बदलामुळे चांगले यश मिळू शकते. या राशीच्या लोकांना कामाच्या ठिकाणी शुभ संकेत मिळू शकतात. याचबरोबर एखादी सरकारी नोकरी मिळण्याची दाट शक्यता राहील. परंतु या काळामध्ये तुम्ही तुमचा अहंकार नियंत्रणात ठेवा, अन्यथा त्यामुळे तुमचे काम बिघडू शकते. वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून तुम्हाला चांगली इज्जत मिळेल. याचबरोबर गुरुग्रहाच्या शुभ प्रभावामुळे एखादे गुप्तधन मिळू शकेल. तुमच्या कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. कुटुंबासमवेत मजेत वेळ जाईल. त्याचप्रमाणे गुरुचा राशी बदल तुला या राशीच्या लोकांसाठी चांगला काळ घेऊन येऊ शकतो. तुमच्या मेहनतीचे चांगले फळ तुम्हाला मिळेल. भाऊ बहिणीमधील नात्यामध्ये गोडवा येईल. या काळात तुम्ही कर्ज घेतलेले असेल तर कर्जमुक्ती होऊ शकते. तुमच्या आर्थिक समस्यांमधून तुम्हाला आता हळूहळू आराम मिळू शकतो. या काळामध्ये तुमच्या अध्यात्माकडे जास्त कल राहील. गुरुचा शुभ प्रभाव तुम्हाला प्रत्येक क्षेत्रामध्ये यशस्वी करू शकतो. त्याचप्रमाणे अनेक मार्गांनी आर्थिक लाभ झाल्याने आर्थिक परिस्थिती.